हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत शिक्षक भरतीविषयक. आज 13 एप्रिल 2019 रोजी जे वर्तमानपत्रामध्ये आलेले अपडेट आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वसाधारणपणे राज्यातील सर्व उमेदवार एका गोष्टीची आतुरतेने वाट बघत आहेत, ती नेमकी कोणती आहे. त्याचबरोबर राज्यातील बहुतांश शिक्षकांना या ठिकाणी न्यायालयीन सुनावणी ज्या सुरू आहेत या न्यायालयीन सुनावणीच्या दरम्यान अंतिम निकाल केव्हा येतो याची प्रतीक्षा लागलेली आहे. याबाबतचं अपडेट, त्याचबरोबर इतर शिक्षक भरतीविषयक महत्त्वपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, राज्यामध्ये बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित राहिलेली शिक्षक भरती आहे आणि या शिक्षक भरतीमध्ये बरेच उमेदवार या ठिकाणी या शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहत आहेत. एकीकडे सर्वच स्तरातून घोर निराशा उमेदवारांची होताना दिसून येते, एकीकडे भरतीसाठी होणारा खूप मोठा विलंब, त्याच पद्धतीने विलंब होत असताना कमी प्रमाणात भरल्या जाणाऱ्या जागा म्हणजेच 12,001 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवली जात आहे आणि त्यातच ही भरती प्रक्रियेची जी काही मर्यादा आहे किंवा वेळेची जी मुदत आहे ही वाढत जाताना आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे आता काही उमेदवार म्हणत आहेत की आम्ही या ठिकाणी वयोमर्यादेच्या जर काठावर पोचलो किंवा वयोमर्यादेमधून जर बाहेर गेलो तर याला जबाबदार कोण, असा प्रश्नसुद्धा उमेदवारांच्या मनामधून उपस्थित होत आहे. आता याबाबत सर्व प्रक्रिया संथ गतीने सुरू असलेली दिसून येत आहे आणि ही संथ गतीने सुरू असलेली प्रक्रिया नेमकी केव्हा सुरू होणार असे सर्व उमेदवारांच्या मनामध्ये लक्ष लागून राहिलेले आहे. आणि राज्यातील सर्व उमेदवार एका गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहेत, तो म्हणजे पसंतीक्रम केव्हा नोंदवता येणार, माझ्या कास्टला माझ्या प्रवर्गासाठी किंवा माझ्या पात्रतेनुसार मला किती जागा उपलब्ध असणार, याबाबत सर्व उमेदवार आतुरतेने वाट पाहत आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, पसंतीक्रमची प्रोसेस ज्यावेळेस लक्षात येईल, ज्यावेळी पसंतीक्रम नोंदवण्याची सुविधा देण्यात येईल त्याच वेळेस समजेल आपणाला की प्रत्येक सामाजिक आणि समांतर आरक्षणनिहाय किती जागा कोणत्या संवर्गासाठी आणि कोणत्या पात्रतेसाठी उपलब्ध आहेत. म्हणजेच या सर्व गोष्टीची उमेदवाराने आतुरतेने वाट पाहत आहे आणि या सर्वांसाठी महत्त्वाचा असणारा पवित्र पोर्टलवर येणारा व्हिडिओ जो पसंतीक्रम नोंदवण्यासाठी किंवा पुढील टप्प्यासाठी महत्त्वपूर्ण असेल, हा व्हिडिओची सुद्धा आतुरतेने सर्व शिक्षक वाट पाहत आहेत. आता याबाबत अपडेट केव्हा येतं पोर्टलवरती किंवा प्रशासनाकडून येतं हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं ठरेल. त्या अगोदर आपण न्यायालयीन प्रक्रियेकडे जाऊया. इंग्रजी D.Ed दिनांक 29 रोजी फैसला, म्हणजे इंग्रजी D.Ed झालेल्या उमेदवारांसाठी जो फैसला आहे हा फैसला 29 रोजी होणार असल्याची माहिती समोर येत आहे. बघूया नक्की बातमी काय आहे ती. इंग्रजी D.Ed दिनांक 29 रोजी फैसला. पवित्र पोर्टलद्वारे होत असलेल्या शिक्षक भरतीसाठी इंग्रजी माध्यमातून D.Ed झालेल्या उमेदवारांसाठी 20% जागा आरक्षित ठेवण्याबाबतची मागणी या उमेदवारांकडून करण्यात येऊ लागली आहे. याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल आहे आणि येत्या 29 एप्रिल रोजी अंतिम फैसला होणार आहे. म्हणजेच इंग्रजी D.Ed झालेले जे उमेदवार आहे इंग्रजी माध्यमातून, त्यांच्या याचिकेवरची जी सुनावणी आहे ह्या सुनावणीचा अंतिम निर्णय 29 एप्रिल रोजी घेतला जाणार आहे. 8 वर्षानंतर आता शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू झाली असून यात अनेक अडथळे येऊ लागले आहेत. यामुळे भरती प्रक्रिया पुढे सरकण्याचा वेगही मंदावला आहे. यंदा 12,000 जागांसाठी भरती होणार असून यासाठी पोर्टलवर स्थानिक स्वराज्य संस्थांसह खाजगी शैक्षणिक संस्थांनी जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत. उमेदवारांना शाळांचा प्राधान्यक्रम नोंदवण्याची प्रतीक्षा लागलेली आहे. मात्र यात आता न्यायालयाचा अडसर आला आहे. राज्यातील प्राथमिक शाळांमध्ये इयत्ता 12वी व D.Ed इंग्रजी माध्यमातून झालेल्या उमेदवारांना शिक्षक भरतीसाठी 20% आरक्षण लागू करण्याचा निर्णय 20 जून 2008 रोजी घेण्यात आला होता. यामुळे बहुसंख्य उमेदवारांच्या नोकरीसाठी आशा पल्लवित झाल्या होत्या, मात्र त्या फार काळ टिकू शकल्या नाहीत. बालकांच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार प्राथमिक शाळेतील इयत्ता 6वी ते 8वीसाठी विषयनिहाय शिक्षक उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. इयत्ता 1ली ते 5वी दरम्यान विज्ञान व गणितासाठी इंग्रजी माध्यमातून शिक्षक उपलब्ध करून देण्याची आवश्यकता नाही. बरेच शिक्षक इंग्रजी विषय शिकवण्यास तयार आहेत. इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकांची ज्या जिल्हा परिषदेस आवश्यकता असेल त्यांना भरती प्रक्रियेतून इंग्रजी माध्यमातील शिक्षक उपलब्ध घेऊ शकतात. यामुळे शिक्षक भरती प्रक्रियेत इंग्रजी माध्यमांच्या अर्हता प्राप्त केलेल्या उमेदवारांकरिता सरसकट 20% आरक्षण ठेवण्याची आवश्यकता नसल्याचे आदेशात नमूद करत शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने पूर्वीचे आरक्षण 27 जून 2018 रोजी रद्द केले आहे. शासन निर्णयाच्या विरुद्ध उमेदवारांनी एकत्र येऊन उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली. यावर दिनांक 12 मार्च रोजी न्यायालयाने भरती प्रक्रियेदरम्यान या उमेदवारांच्या हक्कांना बाधा येणार नाही याची खबरदारी शासनाने घ्यावी असे अंतरिम आदेश जारी केले आहेत. उमेदवारांच्या वतीने ॲडव्होकेट राजेंद्र टेमकर व नितीन पाटील हे न्यायालयात बाजू मांडत आहेत. शिक्षक भरतीत 20% जागा आरक्षणाची मागणी, उच्च न्यायालयात याचिका, सर्वांचे या सुनावणीकडे लक्ष आहे. आता या सर्व बातमीवरून आपल्या मुद्दे लक्षात येतात. तो म्हणजे पहिला मुद्दा आहे की हे 20% आरक्षण सरकारने कॅन्सल का केलं किंवा रद्द का केलं. तर लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी इंग्रजी म्हणजे पाचवी ते आठवी किंवा पहिली ते पाचवी दरम्यान विज्ञान गणितासाठी इंग्रजी माध्यमातून शिक्षक उपलब्ध करून देण्याची आवश्यकता नाही, कारण या ठिकाणी जे D.Ed झालेले इतर माध्यमातले जे काही भावी शिक्षक आहेत हे विषय शिक्षक इंग्रजी विषय शिकवण्यास तयार आहेत. तसेच गणित आणि विज्ञान हे विषयसुद्धा इंग्रजी माध्यमात शिकवण्यास तयार आहेत. म्हणजेच या ठिकाणी इंग्रजी माध्यमातून D.Ed झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी 20% आरक्षणाची सरसकट आवश्यकता नाही, म्हणजे सर्व जिल्हा परिषदेमध्ये आवश्यकता नाही, म्हणून शासनाने हा निर्णय रद्द केला. म्हणजेच पूर्वीचे आरक्षण 27 जून 2018च्या परिपत्रकान्वये रद्द केलेलं आहे. आता यावरती जर एखाद्या जिल्हा परिषदेला तसा 20% आरक्षणातून शिक्षक हवे असतील तर त्या प्रकारची ती मागणी ती जिल्हा परिषद करू शकते, असं सुद्धा या ठिकाणी नमूद केलेलं आहे. म्हणजेच 34 जिल्हा परिषदेपैकी सध्याच्या जाहिरातीमध्ये तरी कोणत्याही जिल्हा परिषदेने इंग्रजी माध्यमातील शिक्षकांची मागणी या ठिकाणी केलेली दिसून येत नाही. एकंदरीतच काय, या सर्व सुनावणीवरती, या सर्व याचिकेवरती सर्व राज्यातील DTEd B.Ed उमेदवारांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. यानंतर शिक्षक भरतीविषयक पुढील अपडेट पाहूया. पुढील अपडेट आहे ते म्हणजे कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषय शिक्षकांची मागणी. आत्ताच नुकतीच तुम्ही बातमी पाहिलेली असेल की CBSEच्या अभ्यासक्रमामध्ये कला शिक्षणाचा प्रामुख्याने समावेश करण्यात आला आणि कला शिक्षण हे अनिवार्य करण्यात आले. त्याच दृष्टीने राज्याच्या अभ्यासक्रमात सुद्धा कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण अनिवार्य करावे आणि त्यासाठी पूर्णवेळ शिक्षक उपलब्ध करून द्यावा अशी महत्त्वपूर्ण मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. याविषयी नक्की बातमी काय आहे ते सुरुवातीला पाहूया. कला शिक्षणाचा अभ्यासक्रमातील समावेशाचा विचार व्हावा, CBSEच्या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांचे मत. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने कलांचा अभ्यासक्रमात समावेश करण्याचा घेतलेला निर्णय महत्त्वाचा असल्याचे मत शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांकडून आले. CBSEच्या धर्तीवर आपल्याकडेही याचा विचार व्हायला हवा. शाळांमध्ये कलेसाठी पूर्णवेळ शिक्षक द्यावा असाही सूर व्यक्त होत आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाने CBSE पहिली ते बारावीच्या अभ्यासक्रमात कला शिक्षण बंधनकारक केले आहे. त्यात संगीत, नृत्य, नाटक या पारंपरिक कलांसह पाककलेचाही समावेश आहे. कला शिक्षणासाठी आठवड्याला किमान 2 तासिका घेणे आवश्यक केले आहे. या कला शिक्षणाची परीक्षा न घेता मूल्यमापन करण्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. CBSEच्या या निर्णयाचे महाराष्ट्रात अनुकरण करता येईल का, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. राज्याच्या शिक्षणामध्ये कला शिक्षणाचा समावेश पूर्वीपासूनच आहे. संगीत, चित्रकलेसह हस्तकलांसारखे कार्यानुभवाचे विषयसुद्धा शिकवले जातात, मात्र ते सातवीपर्यंत म्हणजे प्राथमिक शिक्षणापुरते मर्यादित आहेत.
CBSE प्रमाणे 12वीपर्यंत ते बंधनकारक करायचे असल्यास त्यात अडचणी आहेत, कारण आपल्याकडे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन सारख्या चांगल्या योजना योग्य रीतीने राबवल्या गेल्या नाहीत. नेहमीच्याच विषयांना सरकारकडून शिक्षक दिले जात नाहीत, तर प्रयोगशील शिक्षण कसे राबवणार हा प्रश्न आहे, असे ज्येष्ठ शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर देशमुख यांनी सांगितले. त्याचवेळी CBSEच्या निर्णयाची कार्यवाही कशी होते हे पाहणेही आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. आपल्याकडे अभ्यासक्रमात केलेला फार काही स्थान नाही. कलेच्या तासिका अन्य विषयासाठी वापरल्या जातात. CBSE सारखे मंडळ कलांना अभ्यासक्रमात इतके महत्त्व देत असेल तर आपल्याकडे त्याचा विचार व्हायला हवा. काही प्रयोगशील शाळांमध्ये कलांना पाककलेलाही महत्त्व दिले जाते, मात्र अभ्यासक्रम म्हणून त्यांचा समावेश झाल्यास ते विद्यार्थ्यांसाठी अधिक उपयुक्त ठरेल, असे शलाका देशमुख या शिक्षिकेने सांगितले. आपल्या अभ्यासक्रमात ही कला, क्रीडा, कार्यानुभव हे विषय बंधनकारक आहेत. त्यातील कोणता पर्याय निवडायचा याचे स्वातंत्र्य शाळांना आहे. आनंददायी शिक्षणाचा ज्ञानरचनावादाचा पुरस्कार आणि अवलंब महाराष्ट्राने नेहमीच केला आहे. CBSEच्या निर्णयाचा अभ्यास करावा लागेल, असं मत संचालक विद्या प्राधिकरण सुनील मगर यांनी व्यक्त केलेलं आहे. त्याचबरोबर पूर्णवेळ शिक्षक हवा. CBSEने घेतलेल्या निर्णयाचे स्वागत केले पाहिजे. हा निर्णय राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये राबवला पाहिजे. कला आणि खेळ हे महत्त्वाचे मुलांच्या आवडीचे विषय आहेत. या दोन्हीतून इतर विषय शिकवले जाऊ शकतात, मात्र त्याला पूर्णवेळ शिक्षक दिला पाहिजे. 10वीच्या परीक्षेत एकीकडे कलेचे गुण दिले जातात, मात्र दुसरीकडे त्या विषयाची आवड निर्माण व्हावी यासाठी पूर्णवेळ शिक्षकच दिले जात नाहीत. CBSEला कलांचे महत्त्व लक्षात येते तर पूर्णवेळ शिक्षक देऊनच कला आणि क्रीडा विषयाची राज्यात अंमलबजावणी करता येईल. गंभीरपणे धोरणात्मक निर्णय व्हावेत यासाठी कलाकारांनाही दबावगट निर्माण करायला हवा, असे मत भाऊसाहेब चासकर या शिक्षकांनी मांडले. एकंदरीतच काय तर कला या विषयाचा आपल्या अभ्यासक्रमात समावेश करावा, नुसता समावेश नसेल तर पूर्णवेळ शिक्षक द्यावा याबाबतची मागणी होत आहे. एकंदरीतच काय तर राज्यामध्ये शिक्षक भरती प्रक्रियेबाबत या ना त्या मुद्द्याने नेहमी चर्चेत राहणारी भरती प्रक्रिया राहिलेली आहे. कारण एकीकडे भरती प्रक्रिया लांबलेली असताना विविध मुद्दे या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सद्यस्थितीला उपस्थित होताना दिसत आहेत. तरीही या सर्व समस्येवरती मात करून शिक्षक भरती मित्रांनो निश्चितपणे पार पडावी अशीच अपेक्षा सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. आणि लवकरात लवकर भावी शिक्षक जे शिक्षक भरतीची वाट पाहत आहेत, जे गुणवत्ताधारक होतकरू विद्यार्थी आहेत किंवा उमेदवार आहेत, यांना मात्र न्याय मिळाला पाहिजे, जेणेकरून या शिक्षक भरती प्रक्रियेमध्ये त्यांचा समावेश होऊन भरती प्रक्रिया लवकरात लवकर पार पडली पाहिजे, अशा पद्धतीचं मतसुद्धा सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. आता हा न्याय या उमेदवारांना कधी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या इतर कोणत्याही प्रश्नाविषयी काही मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने हा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअरसुद्धा करायला विसरू नका.
धन्यवाद.